महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. जनसन्मान महामेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावरती उपस्थित असलेले आणि ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा महामेळावा पार पडतोय ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय प्रफुलभाई पटेल, आदरणीय राज्याचे प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय दिलीप वळसे पाटील, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व मंत्रीगण, आदरणीय सुनेत्रावहिनी, व्यासपीठावरती उपस्थित असलेले पदाधिकारी, आदरणीय दादांवरती प्रेम करणारा हा बारामतीकर आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या महिला भगिनींनो, खरं तर गेले अनेक वर्ष महाराष्ट्राचं राजकारण ज्या नावाभोवती फिरतं, ज्यांच्या उपस्थितीची चर्चा तर होतेच, पण काही कारणामुळे एखाद्या कार्यक्रमामध्ये दादा अनुपस्थित राहिले तर त्याची चर्चा जास्त होते आणि काही क्षणासाठी मोबाईल बंद केला तर त्याची ब्रेकिंग न्यूज होत महाराष्ट्राचं राजकारण ठप्प झालंय की काय असं अवघ्या महाराष्ट्राला वाटतं. ज्यांच्या बारामतीचा पॅटर्नचं उदाहरण हे निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये दिलं जातं आणि निवडणुकीमध्ये उभा राहिलेला उमेदवार हा मतदारांना आश्वासन देतो की तुम्ही मला मत द्या, मी तालुक्याची बारामती करून दाखवेल. असं बारामती आणि अजितदादा समीकरण असलेल्या या बारामतीपासून जनसन्मान महामेळाव्याची सुरुवात होतीये. आपल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. आदरणीय दादा, महाराष्ट्रातल्या तमाम महिला भगिनींच्या वतीने मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देते. महाराष्ट्रातल्या अनेक महिलांनी आपल्याला पत्राद्वारे आपले आभार व्यक्त केलेले आहेत, अभिष्ट चिंतन केलेलं आहे. यासाठी की महाराष्ट्रातल्या या महिला भगिनींसाठी आपण लाडकी बहीण योजना आणली आणि खऱ्या अर्थानं शहरी भाग, ग्रामीण भाग, वाड्या वस्त्या आणि पाड्यावरच्या महिला भगिनीला देखील त्याचा लाभ मिळतोय. या उत्साहाच्या वातावरणामध्ये महिला भगिनी आपले आभार व्यक्त करतात. आमच्या महिला भगिनी देखील टाळ्या वाजवून आपल्या या निर्णयाचं मनापासून स्वागत करतात. दादा, आपण अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला, महाराष्ट्रातल्या युवक, कष्टकरी, कामगार, शेतकरी यांना भरभरून योगदान दिलं, पण सर्वाधिक जे काही दिलं ते तुम्ही आमच्या मातृशक्तीला दिलं. आमच्या मातृशक्तीचा आपण सन्मान केला. माय आणि माऊलींचा सन्मान करणारा हा अर्थसंकल्प होता. महाराष्ट्राची वारकरी संप्रदायाची शेकडो वर्षाची परंपरा म्हणजे आषाढी वारी आणि खऱ्या अर्थानं शेकडो वर्षाच्या या परंपरेमध्ये सर्वात पहिला जो आपण निर्णय घेतला तो वारकरी संप्रदायासाठी घेतला. प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये देण्याचा जो निर्णय घेतला, वारकरी संप्रदायाच्या वतीने देखील आपले मनपूर्वक मी आभार व्यक्त करते, कारण मी स्वतः एका वारकरी कुटुंबातली आहे. या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या महिलांपर्यंत ही योजना पोहोचत असताना प्रत्येक महिन्याला तिच्या खात्यावरती 1,500 रुपये जमवणार, जे तिचे हक्काचे असणार. कारण नवऱ्याने दिलेल्या 100 रुपयापेक्षा स्वतःचे 1,500 रुपये, म्हणजे नवऱ्याच्या 100 रुपयापेक्षा स्वतःचे 10 रुपये सुद्धा लाख मोलाचे असतात. इथं तर दादा आपण महिन्याला 1,500 रुपये दिले. पुन्हा एकदा मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. खऱ्या अर्थानं सर्वांगीण विकासाची ही योजना महिलांना आत्म